नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध अस्तित्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आपले उंबऱ्याची छानशी अशी पूजा झालेली आहे आणि आज आहे शुक्रवार आणि आज अमावस्या आहे. तर बऱ्याच जणांचे सकाळपासून प्रश्न होते की ताई आज शुक्रवार आणि अमावस्या आहे तर कुंचमची पूजा करायची का? तर कुठलाही सणवार असेल किंवा अमावस्या असेल किंवा पौर्णिमा जर शुक्रवारी आलेली असेल तर आपल्याला त्या दिवशी पूजा नक्कीच करायची आहे. कारण अमावस्यासुद्धा ही लक्ष्मी प्राप्तीसाठी ज्या त्या दिवशी जर आपण सेवा केल्या तर त्यासुद्धा आपल्याला खूप फळ देणाऱ्या सेवा असतात. तर अमावस्येच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशीसुद्धा आपल्याला कुंचम भरायचा आहे. अगदी 10 ते 15 मिनटं सगळी सेवा करायला आपल्याला लागत असते. आणि त्याच्यानंतर आपल्याला फक्त स्त्री सुक्ताचं पठण करायचं आहे किंवा महालक्ष्मी अष्टक, महालक्ष्मी स्तोत्र यापैकी कोणतंही एक पठण करायचं आहे. तर या सगळ्या सेवा मिळून आपल्याला 10 ते 15 मिनटं लागत असतात, जास्त वेळ लागत नाही. आणि जर तुमच्याकडे वेळ असेल तर मग तुम्ही अगदी शांत आणि एकाग्रचित्ताने श्रद्धेने जरी सेवा केलीत, कोणतीही तुमची जर इच्छा धरून तुम्ही सेवा केली तर त्याचं फळ तुम्हाला नक्कीच भेटत असतं. तर त्याच्यासाठी कुठलाही सणवार किंवा कुठलंही काय असेल तरी आपल्याला ही सेवा सोडायची नाही. आणि शुक्रवार तर दर शुक्रवारी करायचीच आहे. त्यातलं त्यात तुम्ही जर कुठे गावाला गेलेला असाल आणि शुक्रवार सोडून कुठल्याही वारी आले असाल तरीसुद्धा तुम्हाला त्या दिवशी तुमचे देव स्वच्छ करायचे आहे, देवारा स्वच्छ करायचा आहे आणि त्याचबरोबर आपल्या कुंचमची सुद्धा सेवा करायची आहे. तर चला आता आपण बघूयात की आज संध्याकाळी म्हणजे आज आहे अमावस्या, तर आज संध्याकाळी तुम्हाला उंबरठ्यावर 3 वस्तू जाळायच्या आहेत. तर त्या कोणत्या वस्तू जाळायच्या आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्या वस्तू जाळल्यामुळे तुमच्या घरामधील जी निगेटिव्हिटी कुठेही बसलेली असेल, जी दरिद्र देवता, दरिद्री देवी कुठेही बसलेली असेल तर तिला बाहेर काढण्यासाठी हा आजचा एक उत्तम उपाय आहे. आणि आपल्या घरामध्ये कानाकोपऱ्यामध्ये कुठेही निगेटिव्हिटी असेल किंवा घरामध्ये सतत किरकिर असेल, भांडणं असतील, तंडे असतील, लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहत नाही, आलेला पैसा टिकत नाही, तर ह्याच्यासाठी सुद्धा हा उपाय एकदम बेस्ट आहे. आणि हा उपाय तुम्ही दर अमावस्याला सुद्धा करू शकता, कारण हा उपाय केल्यामुळे तुमच्या घरातील जी दरिद्री देवी आहे ती निघून जाईल, तिला न काहीही करता ती निघून जाईल. आणि ती कुठेही जर बसलेले असेल, कितीही तुमच्यावर संकट असतील तर ती संकटसुद्धा तुम्ही तुमचे या उपायाने नाहीशी होणार आहेत. तुमचं कुठलंही जर काम असेल तर तुम्ही ती कामना धरून जर तुम्ही 11 अमावस्या किंवा 5-7 अमावस्या जरी केलात तरीसुद्धा चालेल. या उपायामध्ये खूप ताकद आहे, तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्या अगोदर एक सांगायचं आहे की आपण धनलक्ष्मी कुंचममध्ये जे तांदूळ भरतो दर शुक्रवारी ते सगळे तांदूळ काढायचे आहेत. फक्त तुम्हाला त्या दिवशी नॉनव्हेज खायचं नाही आहे शुक्रवारी, किंवा तो भात केल्यावर सुद्धा त्याच्यामध्ये तो तांदूळ वापरायचा नाही. तर दर शुक्रवारी तुम्ही ज्यावेळेस तांदूळ काढता, लक्ष्मी मातेची पूजा करता, दुसरे तांदूळ भरता, त्यावेळेस जे अगोदरचे जे तांदूळ काढलेले आहेत त्याची तुम्हाला भात करायचा आहे किंवा खीर करायची आहे किंवा फक्त पांढरा भात करून त्याच्यावरती साखर टाकायची थोडीशी आणि तोच नैवेद्य तुम्हाला देवाला दाखवायचा आहे आणि तो प्रसाद म्हणून नंतर सगळ्यांनी ग्रहण करायचा आहे. तुम्ही हा असा भात खाऊन बघा, कारण भातामध्ये भात इतका चविष्ट आणि एकदम खायलासुद्धा खूप छान लागतो. आता माझा कित्येक वर्षांचा अनुभव आहे. तर हा भात तुम्ही जे तांदूळ आहेत ते पक्ष्यांना किंवा इकडं तिकडं न टाकता किंवा जे साठवणीचे तांदूळ असतात त्याच्यामध्ये सुद्धा न टाकता आपण आपल्या घरातल्या माणसांनी हे जे आपण तांदूळ भरलेले असतात ते खायचे आहेत. तर साठवणीमध्ये का टाकायचे नाहीत? तर एखाद्या वेळेस आपल्याला अडचण आली किंवा एखाद्या वेळेस बाहेरची कोणी व्यक्ती आली किंवा आपण एखाद्याला आपल्या घरातील तांदूळ असं उसनेसुद्धा कोणी कोणी देत असतं, तर तेच आपल्याकडून आपली सेवा केलेली त्यांच्या घरामध्ये जात असते आणि त्याचा आपल्याला काहीही फायदा होत नाही. त्याच्यामुळं जे तांदूळ आहेत ते आपल्याला लगेच त्याच शुक्रवारी आपल्या घरातील माणसाने खायचा आहे आणि आपल्याला त्याचा अनुभव किंवा रिझल्ट बघायचा आहे. तर तांदूळ खाल्ल्यानंतर सुद्धा आपल्याला बघा मनामध्ये एक वेगळा आनंद निर्माण होतो. मन आपलं जे आहे ते उत्साही राहतं, आनंदी राहतं, घरातील वातावरणसुद्धा शुद्ध राहतं आणि घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा आपल्या असते. आणि लक्ष्मी कुंचनची ज्यावेळेस पूजा करतो त्यावेळेस घरामध्ये एकदम भरभरून वाटतं, घरामध्ये खूप शांत आणि सगळीकडे सुगंधी असं खूप छान असं वातावरण आपल्या घरामध्ये असतं. तर आपल्याला आपल्या डोक्यावरचं कर्ज कमी करण्यासाठी, आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर नांदण्यासाठी आपल्याला धनलक्ष्मी कुंचमची पूजा नक्की करायची आहे. तर ज्यांना कुंचम पाहिजे असतील त्यांनी नक्कीच ऑर्डर करायची आहे. तर मला 4-5 दिवस कुंचम ऑर्डर होते, त्याच्यामुळे मी व्हिडिओ बनवला नाही. आता जेवढे माझ्याकडचे कुंचम ऑर्डरचे होते ते आता सगळ्यांचे पार्सल मी केलेले आहे. आता थोडे दिवस मी विश्रांती घेणार आहे आणि त्याच्यानंतर मग परत ऑर्डर घेऊन परत आपलं काम जे आहे ते चालू करणार आहे. तर संध्याकाळी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे, दाराच्या बाहेर बसायचं आहे. आपल्याला दाराच्या बाहेर एक दिवा लावायचा आहे.
आणि त्याच्यानंतर आपल्याला एक पंती घ्यायची आहे, हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. 7 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडं नसतील तर तुम्ही साध्यासुद्धा 7 वड्या घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर अख्ख्या लवंग असलेल्या फूल असलेल्या लवंग घ्यायच्या आहेत आणि थोडीशी तुम्हाला पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि हे एक कापुराची वडी टाकायची आहे, त्याच्यावर पिवळी मोहरी टाकायची आहे, परत एक लवंग टाकायचं आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे किंवा नवार्णव मंत्राचा जरी जप केला तरीसुद्धा चालतो. आणि तिथे बसून तुम्हाला हे सगळं उंबरठ्यावरती पंती ठेवून जाळायचं आहे आणि घरातील दरिद्रता इडापिडा माझ्या बाहेर जाऊ दे आणि बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे अशी तुम्हाला एक 5 मिनटं तुमच्या मनामध्ये प्रार्थना करायची आहे. घरातील धन्याला उदंड आयुष्य लाभू दे, घरातील धन्याला उदंड आयुष्य लाभवतील, घरातील सगळ्यांची बरकत भरभराट होऊ दे अशी सुद्धा आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्याच्यानंतर ही पंती जी आहे ती आपल्याला साईडला ठेवून द्यायची आहे. श्री स्वामी.